नमस्कार. सदरील निवेदन मी TV10 LIVE या चॅनलसाठी देत आहे. मी विजय वसंत प्रसादे एक बांधकाम व्यावसायिक म्हणून गेली 35 वर्षे काम करत आहे. Pune महानगरपालिकेत माझ्याविरुद्ध माहितीचा अधिकार कार्यकर्ता रमेश विष्णू खामकर.
मी रमेश विष्णू खामकर, मी Pune महानगरपालिकेतनं 2013ला मिस्त्री या पदावरनं रिटायर झालेलो आहे. मी आता सध्या 2013पासून अद्यापपर्यंत ITI कार्यकर्ता म्हणजे माहिती अधिकारात काम पाहत आहे.
रमेश विष्णू खामकर हा त्याच्या वैयक्तिक फायद्यासाठी गेली 12 वर्षे अकारण खोट्या स्वरूपाच्या माझ्या मिळकतीबाबत माहितीचा अधिकारात तक्रारी करीत आहे. Pune न्यायालयाने त्यास मी विकसनसाठी घेतलेल्या मिळकत क्रमांक 264 नारायणपेठमधील घुसखोर ट्रेसपासर म्हणून घोषित केले आहे. तसेच खामकरांनी केलेली तक्रारीबाबत Pune महानगरपालिकेविरुद्ध न्यायालयाने सर्व दाव्यामध्ये निर्णय माझ्या बाजूने झालेले आहेत. न्यायालयाने वर्ष 2015 ते 2022 दरम्यान माझ्या बाजूने बांधकामाबाबत दिलेले आदेश असून देखील आजपर्यंत इमारतीचा भागपूर्णत्वाचा दाखला अथवा दुरुस्त नकाशा थांबविण्यास अथवा तो प्रलंबित ठेवण्याबाबत बांधकाम नियंत्रण नियमावलीचा कुठलाही आधार नसताना त्याबाबत कुठलेही निर्णय अथवा योग्य ती कार्यवाही न करता केवळ माहितीचा अधिकार कार्यकर्ता रमेश विष्णू खामकर यांनी दिलेली लेखी तक्रार कंटाळून Pune महानगरपालिका बांधकाम नियंत्रण विभाग झोन क्रमांक 7 यांनी Pune जिल्हा न्यायालयात अपील करून प्रकरण प्रलंबित ठेवले आहे. अण्णा हजारे यांनी केलेल्या आंदोलनामुळे माहितीचा अधिकार कायदा अंमलात आला. त्या माहितीच्या अधिकाराचा कशा पद्धतीने गैरवापर चालू आहे याचे उत्तम उदाहरण म्हणजे रमेश विष्णू खामकर आहे. अशा लोकांच्या खोट्या तक्रारीबाबत कायमचा बंदोबस्त करावयास हवा, अन्यथा माझ्याप्रमाणे इतर प्रामाणिक व्यावसायिक अथवा महानगरपालिकेतील अधिकारी वर्ग रमेश खामकर यांच्या अयोग्य कृतीचे बळी पडतील यात शंका नाही. माझा मोबाईल क्रमांक आहे 9359196964.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.